वैभव जोशी लिखित मन तुझं जलतरंग ही पूर्ण कविता आज आपण बघणार आहोत. धन्यवाद सर एवढी अप्रतिम रचना केल्यासाठी. समिंद्राचं मन तुझं खिशात लाख लाटा, समिंद्राचं मन तुझं खिशात लाख लाटा, रोज नको मोजत बसू किती झाला घाटा. जगावेगळं वागणं लगा तुझ्यासारखा बाज नाही, जगावेगळं वागणं लगा तुझ्यासारखा बाज नाही, भरतीचा माज नाही ओहोटीची लाज नाही, भरतीचा माज नाही ओहोटीची लाज नाही. किती चंद्र आले गेले तुला काय घेणं, किती चंद्र आले गेले तुला काय घेणं, सोन्यासारखं काळीज तुझं पाण्यामधलं लेणं. आवस पुणं दोन्ही काय काल होती आज नाही, आवस पुणं दोन्ही काय काल होती आज नाही, भरतीचा माज नाही ओहोटीची लाज नाही, भरतीचा माज नाही ओहोटीची लाज नाही. जग काय लावणार तुझ्या ओलाव्याचं मोल, जग काय लावणार तुझ्या ओलाव्याचं मोल, तुझ्या कुशीत जातो कोरड्या किनाऱ्यांचा तोल. भिजत राहायचं भिजवत राहायचं दुसरं काम काज नाही, भरतीचा माज नाही ओहोटीची लाज नाही, भरतीचा माज नाही ओहोटीची लाज नाही. देवाजींनी सोपवला हा मुलखावेगळा भार, देवाजींनी सोपवला हा मुलखावेगळा भार, अडल्या नडल्या जीवनात तू घेऊन जायचं पार. कामी येण्यासारखं दुसरं काम घरंदाज नाही, भरतीचा माज नाही ओहोटीची लाज नाही, भरतीचा माज नाही ओहोटीची लाज नाही. मन तुझे जलतरंग लहरी तुझा साज, मन तुझे जलतरंग लहरी तुझा साज, दरवेळी परकी वाटते ओळखीची गाज. चाल तुझी फसवी तरी गाणं दगाबाज नाही, चाल तुझी फसवी तरी गाणं दगाबाज नाही, भरतीचा माज नाही ओहोटीची लाज नाही, भरतीचा माज नाही ओहोटीची लाज नाही. धन्यवाद.